खरीप हंगामात राज्यातील विविध भागांमध्ये जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान निर्माण झालेल्या भागांसाठी राज्य शासनानं नुकसान भरपाई मंजूर केली आहे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे बऱ्याच दिवसांच्या नंतर अखेर नुकसान भरपाई वाटप होण्यास सुरुवात झाली आहे लातूर आणि परभणी जिल्ह्यात वाटप सुरू झालं असून दोन जिल्ह्यात का होईना वाटप सुरू झाल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे सप्टेंबर महिन्यातील नुकसानासाठीही संबंधित जिल्ह्याच्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे राज्य शासनाने जवळपास सोळाशे कोटी रुपये रक्कम विविध जिल्ह्यांसाठी मंजूर केली आहे परभणी आणि लातूर हे सर्वाधिक नुकसान भरपाई मिळालेले जिल्हे आहेत परभणी जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी केवायसीची प्रक्रिया विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच सुरू झाली होती लातूर जिल्ह्यासाठी तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली असून पात्र लाभार्थ्यांच्या याद्या प्रकाशित केल्या संदर्भातील ही महत्वाची बातमी पाहतोय उशिरा का होईना पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांवर पैसे येण्यास सुरुवात झाली दोन डिसेंबर पासून नुकसान भरपाई वाटप सुरू होणार होतं मात्र काही कारणांमुळे विलंब झाला आणि अखेर अकरा डिसेंबर पासून वाटपा सुरुवात झाली आहे जिल्हाधिकारी कार्यालयांच्या माध्यमातून वात लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाती सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यातील अतिवृष्टीसाठी प्रस्ताव शासनाकडे सादर झाले या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे मात्र निधी वितरणासाठीचा शासन निर्णय जी आर प्रकाशित झालेला आणि लवकरच हा निधी वितरित केला जाईल यासंबंधीच्या पुढील अपडेट्स तुमच्या मोबाईलवर वर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा धन्यवाद